तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
पुण्याच्या इंदापुरातील तक्रारवाडी ग्रामपंचायतीच्या खुर्चीचा अखेर संघर्ष संपलाच. गेले 3 महिन्यांपासून सरपंच पद रिक्त होतं. याच पार्श्वभूमीवर नामनिर्देशन करत प्रक्रियेत फक्त प्राजक्ता सचिन वाघ यांनीच अर्ज दाखल केला. यावेळी सरपंच पदासाठी कोणताही अर्ज न आल्यानं तक्रारवाडीच्या सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध ठरली. तत्कालीन सरपंचांच्या काळात अविश्वास ठरावामुळे पद रिक्त झाले होते. गेले 3 महिन्यांपासून गावचे सरपंच पद रिक्त होते, पण आता गावात नवे नेतृत्व उभे राहिल्यानं गावात आनंद उत्साही वातावरण पाहायला मिळालं. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.